ऐनघर ग्रामपंचायत हद्दीतील वेताळवाडी येथील सार्वजनिक विहिरीत स्थानिक तरुणाने विषारी कीटकनाशक टाकून ग्रामस्थांच्या आरोग्याला आणि पर्यावरणाला गंभीर धोका निर्माण केला. ही घटना गुरुवार दिनांक 26 जून 2025 रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नरेश नामदेव शीत, वय 30 असे अटकेत घेतलेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपीला पाण्याचे दैनंदिन उपयोग माहिती असूनही त्याने मुद्दाम कीटकनाशक औषध विहिरीत टाकले. यामुळे विहिरीचे पाणी दूषित होऊन ग्रामस्थांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला. या गंभीर प्रकारानंतर पोलिसांनी भारतीय न्यायदंड संहिता 2023 अंतर्गत कलम 123, 271, 272, 259, 286 तसेच पाणी प्रदूषण प्रतिबंधक अधिनियम 1974 मधील कलम 24 व 43, पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 अंतर्गत कलम 15 आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 मधील कलम 108 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पाटील हे करीत आहेत. दरम्यान पाणी पुरवठा खंडित झाल्याने ग्रामस्थांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. याची तत्काळ दखल घेत ऐनघर ग्रामपंचायतीकडून ग्रामसेवक गोविंद शिद यांनी नागरिकांना पिण्याचे पाणी पुरविण्यासाठी पाण्याचे जार वाटप केले. Janoday करिता नितीन गायकवाड, नागोठणे.